कर्जत मध्ये महावितरणचा भोंगळ कारभाराविरोधात बेमुदत साखळी उपोषण आयोजित करण्यात आले आहे. कर्जत तालुका वीज ग्राहक संघर्ष समिती यांच्या वतीने अध्यक्ष ॲडव्होकेट पियुष मोरे यांच्या माध्यमातून करण्यात आले उपोषण. यावेळी उपस्थित असणारे ॲडव्होकेट तसेच नगरसेवक संकेत बासे व मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
अभियंता आलेले आहेत केंद्रे साहेब आणि तहसीलदार साहेब आज इथं ते बैठकीला आले, त्यांनी प्राथमिक चर्चा केलेली आहे. आता या प्राथमिक चर्चेमध्ये त्यांना आपण ज्या आपल्या मागण्या आहेत त्याचं सविस्तर पत्र त्यांना दिलेलं आहे. देवके साहेबांनी जे आपल्या त्यांच्या ऑफिसमध्ये जे 3 तास उडवडीची उत्तरं दिली की केंद्रे साहेबांनी तशा प्रकारचं करू नये अशा प्रकारचं हे केलेलं आहे आणि त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांना प्रायोरिटी बेसिसवर उद्यापासून कर्जत शहरातले जे पोल आहेत ते बदलायचं काम सुरू करायला त्यांना सांगितलं आहे. त्याला सुद्धा त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. राहिला प्रश्न यांच्या मॅनपॉवरचा, ते आज रात्रीपर्यंत सर्व ॲडजस्ट करतात, मॅनेज करणार आहेत. कारण त्यांना सांगितलं आम्हाला ॲक्शन पाहिजे, कारण आता आम्ही खूप सहन केलेलं आहे. 15 वर्षाचा इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही आहे तसाच आम्ही पुढे नेतो आहे, आम्हाला याच्यापुढे अंदाज राहायचा नाही आहे. तर दोन्ही अधिकाऱ्यांनी खूप चांगल्या प्रकारचा सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. त्यांना सांगितलेलं आहे तुम्हाला जितका टाईम घ्यायचा तितका घ्या, परंतु टाईम घेताना एक लक्षात ठेवा, जसं जसं रेट जनरेटा वाढेल तसं तुम्हाला काम करणं अशक्य होईल, तुमच्याबरोबर इतरांच्या सुद्धा अडचणी वाढतील, याची तुम्ही नोंद घ्यायची. आणि त्यांनी त्याच्यामध्ये सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. बघूया जर त्यांनी उद्या परवा जर चांगल्या प्रकारचं वर्क केलं, कारण आपल्या याच्यामध्ये आपण स्पष्ट दिलेलं आहे कुठला प्रस्ताव दिला आहे, किती रकमेचा दिला आहे, कुणाला दिला आहे, कुणाकडे दिला आहे, वरिष्ठांकडे दिला आहे अजिबात नाही, कुठल्या वरिष्ठांकडे दिला आहे ते पण सादर करा, लोकप्रतिनिधीकडे दिला आहे, कधी दिला आहे, केव्हा दिला आहे हे पण सादर करा. इन डिटेल्स जर त्यांनी उत्तर दिलं, आपल्याला जर समाधानकारक जर खुलासा केला तर आपण आंदोलनाबाबतचा सर्वांना विचारून निर्णय घेऊ.